ना, कारण मला अभिमान आहे मराठ्याचा.
राजकारण केलं जातंय का? मराठी हिंदी हा वाद घडवला जातोय का?
मला नाही वाटत राजकारण त्याच्यामध्ये, कारण हा मराठी भाषेचा आंदोलन आहे, बाकी राजकारण काय नाही याच्यामध्ये. हेच राजकारण काय हो, हे मराठी भाषेचं आंदोलन आहे, हे राजकारणाचा काही प्रश्नच नाही याच्यामध्ये.
कशा पद्धतीनं संपूर्ण हे बघता, काय मागणी आहे तुमची?
आमची काय मागणी, आमचे बंधू बोलते ना आता राजेश पाटील.
आम्हाला फक्त मराठी भाषेचा अभिमान आहे. महाराष्ट्रामध्ये राहून मराठी ही भाषा बोललीच पाहिजे. आज तुम्ही महाराष्ट्रामध्ये येता, महाराष्ट्राचं अन्न खाताय आणि मराठी विरुद्ध तुम्ही आंदोलन करताय, मोर्चे काढताय. ज्यावेळी गुजराती मारवाडी लोकांनी मोर्चे काढले तेव्हा पोली पोलीस बंदोबस्त एकही नव्हता. आज मराठी माणसांनी मोर्चा काढला, कुठल्याही पक्षाचा झेंडा अजेंडा नाही करता मराठी विरोधात तुम्ही आज पोलीस बंदोबस्त लावलेला आहे या ठिकाणी.
यामध्ये राजकारण केलं जातंय का वाटते? कारण की भारतीय जनता पार्टीवरती आरोप केला जातोय, संपूर्ण त्यांनी हे घडवून आणलंय.
मला त्याबद्दल काही राजकारणावरनं काही बोलायचं नाही, फक्त मराठीचा अभिमान आहे. मराठी प्रत्येकाने बोलली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये येऊन तुम्ही व्यापार करताय, महाराष्ट्राचं अन्न खाताय, तुम्ही मराठी विरुद्ध मोर्चा काढताय, आंदोलनं काढताय, त्याच्याबद्दल आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
पोलिसांनी पोलिसांनी परवानगी नाकारली होती, बऱ्याच जणांना ताब्यातही घेतलेलं आहे, तरी खऱ्या अर्थानं आज मराठी माणूस रस्त्यावरती दिसतोय.
राजकारणाबद्दल काही बोलणं नाही आहे आमचं.
हे आंदोलन यशस्वी झाले असं काय वाटते?
आंदोलन एकशे एक टक्के यशस्वी झालेलं आहे. तुम्ही आज बघताय आज लोकांची संख्या किती आहे, किती लोकांना भरून जेलमध्ये टाकलं जात आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी बघतोय मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत ते या आंदोलनात सहभागी होत आहेत.
Zee twenty-four Taas.